बेळगाव दर्शन सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आहे या सिरीजचा दिवस नववा. नव्या दिवशी आपण आलो आहोत श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालय मच्छे येथे. साधारणतः पन्नास वर्ष निरंतर ज्ञानार्जनाचे कार्य करणारी संस्था म्हणजे श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालय मच्छे. खरं तर गावची ओळख ही सज्ञानता व गावातील शिक्षणामुळे होते. त्यासाठी खरी प्रेरणा स्तोत्र ही गावातील शैक्षणिक संस्था असतात. ज्ञानाला जीवन ठेवणाऱ्या नदीच्या झऱ्यासारखी ती कायम कार्यरत असतात. त्यातील एक म्हणजे मच्छे येथील बालशिवाजी सार्वजनिक वाचनालय. आपलं गाव लोकप्रिय व्हावं, गावातील लोकांमध्ये एकोपा नांदावा, वाचनाने माणसे जोडली जावीत, एकमेकाची मने प्रेमाने साधली जावीत, पुस्तकांच्या सानिध्यात विद्यार्थी व वाचक एकत्र यावेत, सर्वांनी अभ्यास व ज्ञानामध्ये प्रगती साकारावी, हा मच्छे येथील श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालयाचा उद्देश आहे. जुन्या पिढीतील कालबाह्य आहे ते निघून जावे, नव्या पिढीतील ज्ञान, तंत्रज्ञान, विज्ञान चांगले आहे ते सर्वांनी घ्यावे, उगवत्या पिढीच्या प्रतिमेला पालवी फुटावी, यासाठी वाचन ही सौंदर्याची साधना ठरावी. यासाठी मच्छे येथील श्री बालशिवाजी सार्वजनिक वाचनालयाचे कार्यकर्ते अहोरात्र झटत आहेत.